सचिन खोडे, निर्माता लेखक रायबा इमानदार. मला आज इथे बोलवण्याचं कारण म्हणजे आता येणाऱ्या 12 सप्टेंबर 2025ला श्री श्री निर्मित रायबा इमानदार मराठी चित्रपट आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित करत आहोत. त्या प्रेस कॉन्फरन्सला प्रामुख्याने या फिल्मचे सुप्रसिद्ध अभिनेते श्री संजयजी खापरे सर इथे उपस्थित आहेत. आमच्या फिल्मचे डायरेक्टर श्री सईदजी अख्तर, आमच्या फिल्मच्या अभिनेत्री प्रणाली राऊत, आमचे ज्येष्ठ कलावंत, अनेक पिक्चर त्यांनी विदर्भाचं नाव अलौकिक केलेलं आहे, लौकिक केलेलं असे आमचे विनोदजी राऊत आणि आमच्या फिल्ममध्ये ज्यांनी गीतकार म्हणून कार्य केलेलं आहे ते म्हणजे आमचे कीर्तिनाथजी गजबे सर आणि बाकीचे काही तुमचे अभिनेते ऑन वे आहेत. म्हणजे सर आपण सर या तर आमचे कलाकार आहेत आणि डायरेक्टर संजय वगैरे करतो की त्यांनी सुद्धा समोर यावं. या सर की मी नागपूरचा पुत्र असल्यामुळे आणि आज माझ्यासाठी म्हणजे आनंद दिवस असा की आमचा पिक्चर येतो आहे, त्याकरता या गोष्टी चर्चा बऱ्याच ठिकाणी आहे. मागच्या वर्षीपासून त्याची शूटिंग झाली, मागील 2 महिन्यापासून याचं खूप वातावरण आम्ही बनवण्याचा तयार केलेलं की हा फिल्म प्रत्येक व्यक्तीने बघितला पाहिजे, का बघितला पाहिजे या यामागची आमची एक मंशा आहे की राजकारणावर अनेक पिक्चर झालेले आहेत, परंतु एका कार्यकर्त्यावर पिक्चर आतापर्यंत फिल्म तयार करायचा ध्यास मला वाटतं केला असेल यापूर्वी कोणी, पण माझ्या मते मला दिसलं नाही. म्हणून आम्ही एक छोटासा लेखक म्हणून मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला साथ आदरणीय श्री संजयजी खापरे सरांनी अप्रतिम पद्धतीने त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मला असं वाटतंय की जोपर्यंत जनता हे थिएटरला जाणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आम्हाला काय म्हणायचं होतं, आम्हाला काय करायचं होतं ते माहीत होणार नाही. परंतु फिल्म करत असताना खूप काही अनुभव आहे, खूप काही विजन होतं, काहीतरी देण्याचं होतं, एक जागरूकता जनजागृती करायची होती की कार्यकर्ता कसा असावा, कार्यकर्त्याची ज्या भावना असतात त्या आतमध्ये दडपणात तो कसा असतो ते खऱ्या अर्थाने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आम्हाला यश प्राप्त होईल अशी आशा आहे. म्हणजे तुमचे काही प्रश्न वगैरे असेल तुम्ही विचारू शकता. तयार केलेली आहे. विदर्भातलेच घेतलेले आहे. उमरे रोडवर एक पांढरकवडा म्हणून गाव आहे, त्या गावातला म्हणजे गावातच आम्ही शूट केलेलं आहे. काही नागपूरचे मधले मधले काही सीन आहे, काही बोटीवरीला सीन केलेला आहे, काही हुडकेश्वर रोडला आहे, काही देवळीत आहे. तर एकंदरीत आम्ही या पिक्चर नागपूर जिल्ह्यात बनवण्याचा प्रयत्न केला, नागपूरची माती ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपल्या नागपूरमध्ये
हॅलो.
प्रसिद्ध कलाकार म्हणजे एक तर दीपक शिर्के, म्हणजे मुंबईचे अभिनेत्री दोन आहे, अभिनेते दोन आहे जे तिरंगा पिक्चर त्या बघितलं आपण, श्री दीपक शिर्के सर आहे, ते नेत्याच्या भूमिकेत आहे. आणि रायबा इमानदार, रायबा म्हणजे रायबा संजय सर त्या पिक्चरमध्ये आपला मेन लीड रोल आहे. आणि नागपूरचे ऍक्टर म्हणजे विनोद रावत, विनोद पात्रीकर, नितीन पात्रीकर आणि
राजेश चिटणीस नाही?
नरेश गडेकर सर, प्रणाली गड आणि नागपूरचे डायरेक्टर सईद अख्तर सर आणि बरेचसे कलावंत नागपूरचे आम्ही म्हणजे विदर्भातले बरेच कलाकार आम्ही घेतलेले आहेत.
आपलं सर काय अनुभव सांगा परिसरामध्ये शूट झालाय आणि एक तुमची तक्रार सुद्धा आली होती की तुम्ही जिथे
कोणती? नागपूरमध्ये याच्या आधी मी आलो होतो, पण ह्या सिनेमाच्या खूप चांगल्या आठवणी आहेत. एकतर म्हणजे सचिन सर आणि त्याची संपूर्ण फॅमिली हे अतिशय म्हणजे सिनेमाला किंवा सचिन सरांनी जो ध्यास घेतला होता सिनेमा करायचा, त्यामागे अतिशय प्रभावीपणे त्यांच्या पाठीशी उभी राहिली. आणि एक म्हणजे सर्वसामान्य माणसाची कथा होती की सर्वसामान्य घरातला माणूस जेव्हा राजकारणात जाण्याचा प्रयत्न करतो, तो कार्यकर्त्याच्या स्वरूपात तो तिकडे जात असतो आणि मग कार्यकर्त्याची जी ससे होलपट जी कशी होते, त्याच्या शेवटी हाती काय लागतं, अथक परिश्रम करून पक्षाच्या मागे उभं राहिल्यानंतर खरोखर त्याला काही मिळतं का? तर कार्यकर्ता शेवटपर्यंत कार्यकर्ताच राहतो, कार्य करतच राहतो. त्याच्यामुळे शेवटी त्याच्या हाती काय लागतं? मला असं वाटतं की ना, हा सर्वसामान्य माणसाच्या घरातली जी माणसं आहेत, जी मुलं आहेत त्यांची, विशेष करून तरुण पिढी जी आज राजकारणाकडे एका वेगळ्या नजरेने बघते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला असं वाटतं की ना, आजकाल म्हणजे आम्ही ज्या वेळेला सिनेमा करत होतो त्यावेळेला मला वाटतं 2 वर्षापूर्वी आम्ही शूट केलेलं आहे, तर त्यावेळेला एखादा माणूस दुसऱ्या पक्षात जातो हे इथपर्यंत ओके होतं, पण अख्ख्या पक्षाचं पक्षांतर होतंय हे फार त्यावेळेला बघायला मिळालं नव्हतं. तर कदाचित एखादा माणूस दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर तिकडे त्याची होणारी घुसमट असू शकते, तिथे त्याची जागा घेणारा कोणीतरी पक्षश्रेष्ठींचा कोणीतरी खास जवळचा माणूस असू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टींवर भाष्य करणारा हा सिनेमा आहे. आणि त्याचबरोबरीनं त्याला होणारा त्रास आणि त्याचं घरावर होणारे रिफ्लेक्शन काय असतात, मग त्याच्या पत्नीला काय भोगावं लागतं, त्याच्या कुटुंबाला काय भोगावं लागतं, या सगळ्यांचं चित्रण म्हणजे हा रायबा इमानदार नावाचा सिनेमा आहे. खरं तर त्याचं नाव रायबा इनामदार असतं, पण त्याचा प्रामाणिकपणा बघून त्याला इमानदार अशी पदवी दिली जाते त्याला. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट तुम्ही जी म्हणालात ती शूटिंगला आल्यानंतर इकडे खरं सांगू का, या सिनेमाच्या निमित्तानं आल्यानंतर मला ना काहीतरी ब्युटी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, ती पश्चिम महाराष्ट्रातच आहे, म्हणजे कोकणात आहे किंवा नाशिकातच आहे, पुण्यात आहे, याच्या पलीकडे नाहीच आहे असं जे मला वाटत होतं तो माझा भ्रम दूर झाला. इथे आल्यानंतर रामटेक पाहिल्यानंतर, ही दीक्षाभूमी पाहिल्यानंतर अशी बरीचशी चांगली स्थळं आपल्याकडे नागपुरात आहेत जो अजून मी बऱ्यापैकी एक्सप्लोअर करूही शकलो नाही. तर मला असं वाटतं एवढं छान परिसर इथे आहे, इथे जास्तीत जास्त प्रमाणात सिनेमे व्हायला हवेत आणि मुंबईतल्या लोकांनी किंवा इथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा मुंबईच्या जे फिल्म मेकर्स आहेत त्यांच्या थोडी तोड काम करायला हवं. इतकं चांगलं लोकेशन इथे आहेत. फक्त कलाकारांची प्रामाणिकपणे मेहनत करण्याची जर तयारी असेल महाराष्ट्रात कुठेही, तर मला असं वाटतं उत्तम सिनेमा व्हायला फारसं जड नाही, अवघड नाही काही. त्यामुळे मला इथे आल्यानंतर खूपच चांगल्या गोष्टी मिळाल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला सचिन सरांच्या ज्यावेळेस सिनेमा मला सांगितला त्यांनी हा करायचा आपल्याला, मी त्यांना एवढीच अट घातली, मला तुमच्या घरचं जेवण जेवायला द्या, मला पण फोडणीचा भात असेल तरी चालेल पण तुमच्या घरचा द्या. पण त्याचबरोबरीनं प्रणाली राऊत सारखी एक उत्तम अभिनेत्री आपल्या नागपुरातली, तिच्याबरोबर काम करताना खूप मजा आली. दुसरा सिनेमा तिच्याबरोबर मी करतोय आणि ह्या सिनेमानंतर माझ्या तिच्याबरोबर चांगलं एक कसं फॅमिलीचं चांगलं बॉन्डिंग झालं. नागपुरात आल्यानंतर आम्ही हॉटेलच सावजी खात होतो आणि ते फारसं मला काही भावलं नव्हतं. पण ज्या वेळेला सचिन सरांच्या घरी खरं तर ते कोणी खात नाही, मला वाटतं एखाद दुसरा माणूस कोण खात असेल, आणि त्यामुळे त्या एखाद्या माणसासाठी बनवताना माझ्यासाठी बनवलं गेलं सावजी आणि उत्तम सावजी मी जेवलो. आणि नागपूरमध्ये उत्तम प्रकारे सावजीचं जेवण मिळतं आणि विशेष करून ते घरगुती असेल तर त्यासारखी म्हणजे चांगली संधी नसेल तर तसं चांगलं खायला मिळणार. दुसरी गोष्ट, सईद सर यांच्याबरोबर काम करताना एक वेगळी मजा आली. आणि मुळात ही माणसं काम करताना ना आपल्या खांद्याच्या खांद्याला भिडून माणसं काम करत असतात. तर मला असं वाटतं अशाच पद्धतीने जर सिनेमा जर केला तर तो उत्तम प्रकारे होऊ शकतो. दिग्दर्शक आणि कलाकाराच्या मधली दरी जर कमी झाली तर मला असं वाटतं की एक मित्रत्वाच्या नात्याने जेव्हा आपलं गिव्ह अँड टेक होतं ते चांगल्या प्रकारे करता येतं. जर एखादी कोणीतरी व्यक्ती मोठी आहे तर तिच्याशी मी कशी गोष्ट शेअर करू, मला एखादी सजेशन द्यावीशी वाटली ती कशी देऊ, असे आपल्याला अनेक प्रश्न पडतात. पण ती सगळ्यांच्याच बाबतीत म्हणजे सचिन सर असतील, सईद सर डिरेक्टर म्हणून असतील, प्रणाली असेल, तर यांच्यात ते आमची सगळ्यांची दरी. आता राऊत सर सुद्धा म्हणजे इतके सगळी मोठी मंडळी सगळी काम करणारी आहेत, तर ही सगळी मंडळी काम करताना एकमेकात आम्ही जेल झालो आणि काम चांगलं झालं. त्यामुळे सिनेमा करत असताना खूप चांगल्या पद्धतीने त्याचं शूटिंग झालं आणि आज सिनेमा तो कंप्लीट झाला. आज तुमच्या सेवेत, तुमच्या मनोरंजनासाठी तो तयार झालेला आहे. त्यामुळे मला फार एक्साइटमेंट आहे की आज त्यानिमित्तानं आपण प्रेस कॉन्फरन्स करतो आणि हे शेअर करणं फार मला महत्वाचं वाटतं की हा सिनेमा आपल्या नागपुरातल्या प्रत्येक घरातल्या मेंबरनी बघायला हवा. घरातल्या कुठल्याही एज ग्रुपच्या माणसांना हा आवडेल असा सिनेमा एक. It's a complete family pack मनोरंजन आणि तुम्ही तो बहिणीसोबत बघू शकता, बायकोसोबत बघू शकता, आई वडिलांसोबत, कोणाबरोबरही बघू शकता असा हा सिनेमा आहे. त्यामुळे हा सिनेमा प्रत्येकाला आवडेल असा सिनेमा आहे.
मला असं वाटतं की सर्व पक्षातल्या लोकांनी, सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांनी, कुठलाही पक्ष असो, त्यांनी बघावंच बघावं आणि हा कशा असते. या ठिकाणी आमचे सर्व आमचे जितेंद्र शिंदे सर आले आहेत, आमचे आपल्या फिल्मचे मुख्य भूमिकेत आहे, कलाकार आहेत, आमच्या पत्नी सुद्धा आहेत शिंदे त्या सुद्धा यांनी सुद्धा काम केलेलं आहे. आणि आता सरांनी जे सांगितलं ती गोष्ट खरी आहे की एक फॅमिली टच आहे, पण त्यामधून एक जनजागृती करण्याचा सुद्धा प्रयत्न करतात की आपल्याला यातून काय चांगलं करता येईल, काय सोडता येईल या गोष्टीसाठी आहे. तुमचा काही प्रश्न होता मॅडम, तुमचा काही प्रश्न होता मॅडम? मुझे ऐसा लगता है मैंने पहली बार मैंने लिखी है और मैंने पहली बार लावणी लिखी है.
लावणी भी इन्होंने लिखी है.
मुझे पता नहीं था कि इतने सुंदर वो पहले इतने इतने अच्छे से वो कंपोज हो गई और हमारे भूपेश सावई जो हमारे संगीतकार हैं, उन्होंने बहुत जबरदस्त उसमें अपना एफर्ट्स लगाए हैं और पूरे महाराष्ट्र में वो फेमस हो चुकी है, जितने उसके व्यूअर्स है. उसकी वजह से ये बात आपने सही बोली है कि हिंदी में भी हिंदी के लोग उसको वहां उनकी तरफ देख रहे हैं. हमारी इच्छा है कि ये भी नजरिया उनकी तरफ जाए और ये आपने बात बोल दी, आपकी तरफ से आकर हमको अच्छा लगा.
हाँ सचिन सर, मेरा एक सवाल है कि निस्वार्थ मराठी तर सांगा.
मराठीत बोलू? मला असं वाटतंय की श्री संजय सरांसोबत मी बरेच परिचित आहे, पण तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो की आमच्या फिल्ममध्ये संजय सरांनी सुद्धा काम केलेलं आहे. आणि पहिले ते बीसीएनला होते, तरी बीसीएनचा खूप सुंदर बाईट सुद्धा आमच्या घेतलेल्या होत्या. आता मी आदरणीय श्री इम्रान दाऊदी सरांना सुद्धा मला धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी सुद्धा आमच्या एक प्रमोशनचं काम अप्रतिम पद्धतीने ते बीसीएनच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मी लोकशाहीचा धन्यवाद व्यक्त करतो, नवराष्ट्र प्रेसचा धन्यवाद व्यक्त करतो की आणि आदरणीय मंजुषा जोशी मॅडम सर यांनी सुद्धा आम्हाला प्रत्येक वेळेस आणि प्रेस नोटच्या बाहेर असो की रायबा इमानदारचे जे जे थीम त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचली, त्यासुद्धा मला धन्यवाद व्यक्त करेल.
चित्रपटात किती स्क्रीन मिळाले आतापर्यंत आणि स्क्रीन मिळताना नेहमीचा जो मराठी चित्रपट अनुभव असतो तोही तुम्हाला आला का की स्क्रीन मिळताना काही अडचणी येतात?
आमचे विजय सर सांगितलं.
एक्चुअली नागपुर सिटी या विदर्भ की फिल्म को जो रियल बात है बताया तो उधर मुंबई या मराठवाड़ा के डिस्ट्रीब्यूटर होते हैं, इधर की फिल्म को पता नहीं बहुत इम्पोर्टेंट रहते हैं। काफी प्रयास करने के बाद फिल्म अच्छे स्क्रीन ओपन कर रहे हैं। ये एक्चुअल आंकड़ा मैं सर बता रहा हूँ, एक अच्छा स्क्रीन ओपन हो रहा है।
ठाकरे साहेब, एक माझा प्रश्न हा होता तुम्हाला की ज्या कार्यकर्त्यांच्या बळावर पक्ष उभा असतो, मात्र इथे नेते मंडळी ज्या कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष करतात, ही भावना जी आहे किंवा हा जो मनस्ताप आहे, आता एका छोट्या कार्यकर्त्याला किती प्रामाणिक आहे.
हा, बरोबर. खरं तर मी मुंबईत राहतो, त्यामुळे मला ही पक्ष मी मुंबईत सगळीकडे कार्यकर्त्यांची जी हाल आहे ते सेम आहे, त्याच्याबद्दल काय काही संदेह नाही बिलकुल.
मी सांगतो. ऍक्च्युली तुमचा प्रश्न जो आहे ना सर, एकदम बरोबर आहे आणि मी तुमचे प्रश्न क्लिअर करून देतो. मी ऍक्च्युली समाजसेवक आहे आणि मी 150 गावामध्ये स्वच्छता अभियान राबवलेला आहे. माझी 70-80 मुलांची टीम आहे आणि ऍक्च्युली मी समाजासमाजात जेव्हा काम करतो तेव्हा मी ते जवळून बघितलेलं आहे. मी एका पक्षात सुद्धा काम करतो, नाव सांगणार नाही सध्या, पण काम करून संघटनेची जबाबदारी काय असते, संघटनेत माणूस कसा गोंधळ होतो माणसाचा, म्हणून तो काय काय घडत जात आहे. तर मला असं वाटतं की संघटनेत आलो, समाजसेवेत काम केलं, राजकारणात काम केलं, तर मला थोडाफार त्याच्यात मला शिकायला मिळालं की नाही असं पण होतं. म्हणून मी तेव्हा म्हटलं का नाही हे मांडलं पाहिजे आपण, हे समाजासमोर आलं पाहिजे, हे उघडीस आलं पाहिजे, याकरता आम्ही ही फिल्म केलेली आहे.
सर, पत्रकार परिषदेमध्ये एक नेत्याचा काही बघायला मिळालं त्या आजूबाजूला बाउन्सर दिसले, पत्रकारांबद्दल काही भीती होती का तुम्हाला?
ऍक्च्युली तुमचा प्रश्न बरोबर आहे सर. ऍक्च्युली काय झालं, आमचं प्रमोशन सुरू आहे सर. आम्ही प्रत्येक मेळावा चालला, महिलांचे याचे मेळावा, नवरात्रीचे मेळावा सुरू आहे, आम्हाला बऱ्याच ठिकाणी बोलायला गेलेला आहे. तर सर फिल्म ऍक्टर आहेत, फेमस चेहरा आहे, तर बऱ्याच खूप गोंधळ होऊन आलेला आहे. तर काही महिलांना आपण थांबू शकत नाही, सगळ्यांना वाटतं की सेल्फी काढली पाहिजे, फोटो काढली पाहिजे, तर त्यांना त्रास नको व्हायला. आपले ते गेस्ट आहे, आपले पाहुणे आहेत, ते नागपूर सिटीमध्ये आलेलं आहे, म्हणून त्याच्याकरता एक सिक्युरिटी पर्पज त्यांना आम्ही तुमच्यासोबत आणलेलं आहे.
आणि सगळ्या ठिकाणी ठेवत आल्यामुळे ते इकडेही आलेले आहेत, त्याच्यामुळे तुमच्याबद्दलचा काही गैरसमज नाही.
आणि इकडे आले घ्यायचं नाही.
आजूबाजूला उभे आहेत ना.
नाही, म्हणजे फ्रेम बघायला छान वाटायला हवी म्हणून, बाकी काय.
तुमचं मत काय आहे की एक नामची चेहऱ्यासमोर तुम्ही एक रोल केलेला आहे, तर कसं केलं? भीती वाटत होती, होता की कसं काय?
हो, सगळ्यात आधी तर तुमचंच खूप खूप आभार की सोशल मीडिया हा आपल्या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आणि तुम्ही सगळे आता आमच्या या चित्रपटाची अजून पब्लिसिटी करणार तुमच्या माध्यमातून, तर त्याच्यामुळे आतापर्यंत आमचं प्रमोशन सुरू आहे. पण आत्ताचा हा क्षण खूपच महत्वाचा वाटतोय, कारण नागपूरमधील सगळे एकदम तज्ज्ञ मंडळी जी आहे, समीक्षक मंडळी आणि सगळी पत्रकार मंडळी आमच्या समोर बसलेली आहे.
चित्रपट रायबा इमानदार हा मराठी चित्रपट आहे, नवीन चित्रपट आहे. जसं नाटकाचं तंत्र असतं तर तसं चित्रपटाचं सुद्धा वेगळं तंत्र असतं आणि त्या सगळ्या तंत्रांना हा परिपूर्ण करणारा चित्रपट येतो आहे. तो नागपूरमधून, हे नागपूर सेंटर म्हणजे ठेवून संपूर्ण महाराष्ट्रात चित्रपट प्रदर्शित होतो आहे. तर त्याच्यामुळे मी हे सांगते की या चित्रपटाने सगळे चित्रपटाचे जे सामाजिक चित्रपटाचा हा विषय आहे, अनेक विषय असतात, त्यापैकी हा एक वेगळा प्रकार चित्रपटाचा सामाजिक विषय आहे. या सगळ्या गोष्टींना या चित्रपटाने परिपूर्ण केलेला आहे. सगळ्यात आधी तर एकदम महाराष्ट्रातला सगळ्यात फेमस, घराघरात स्वतःच्या अभिनयाच्या बळावर पोहोचलेला चेहरा संजय खापरे आहे. आणि हेच एक मुख्य म्हणजे याच्यातली एक सगळ्यात जमेची बाजू आमच्यासाठी ही आहे. आणि त्यांच्याबरोबर मग आम्ही सगळेजण आहोत, दीपक शिर्के सर पण आहेत आणि आमचे डॉक्टर नरेश गडेकर सुद्धा, यांनी सुद्धा चित्रपट आणि अनेक नाटकं मुंबई, पुण्यात किंवा झाडीपट्टी रंगभूमीवर गाजवलेले आहेत. अनेक मातब्बर कलावंतांच्या सोबत आणि संजय सर एक सेंटर कॅरेक्टर, नायक आहे चित्रपटाचा, त्यांच्यासोबत आम्ही काम करतोय. आम्हाला जरा दडपण होतं की इतका मोठा चेहरा आहे आणि आता हे मास्टर आहे, कारण सर सर्वस्वी अभिनय करतात, दिग्दर्शन करतात आणि मग आम्हाला त्यांच्यासोबत काम करायचं आहे. मी त्यांच्या पत्नीची भूमिका याच्यात साकारते आहे. पण तुम्हाला सांगते की हे सगळं खूप सहज शक्य होऊ शकलं सरांमुळे, कारण सरांनी सगळ्यांना, जसं सरांनी सांगितलं की घरचं जेवण लागतं म्हणजे या माणसाला 5 स्टार ट्रीटमेंटच पाहिजे, म्हणून यांनी आम्हाला खूप कम्फर्टेबल केलं. कारण सरांसोबतचे सगळ्यांचे सीन आहेत, तर जेव्हा एक सहकलाकार एका दुसऱ्या सहकलाकाराला तेवढा कम्फर्टेबल करतो तर तो सीन तो खूप चांगला 200% समोर सीन येतो. तर दडपण होतं, पण खूप लकी फील होतं की अनेक वर्षापासून नागपूरच्या नाट्य क्षेत्रात आणि इथून मग आम्ही कुठे बाहेर काम केलेलं आहे. मग आज आम्ही नागपुरातून इतका छान म्हणजे नाट्यक्षेत्रात कार्यरत असताना याची पावती की एका चित्रपटात चांगली भूमिका मिळणं हे खरंच एक भाग्याची गोष्ट आहे माझ्यासाठी. तर मी स्वतःला खूप लकी फील करते की इतक्या चांगल्या टीम सोबत, म्हणजे सचिनजी घोडे आहेत, या चित्रपटाचे लेखक निर्माते आहे आणि त्यांना हा चित्रपट करायचाच होता आणि त्यांनी आम्हाला त्यांच्यामुळे आमची कास्टिंग होऊ शकली. मला माहिती नव्हतं या चित्रपटात कोण आहे, काय आहे, बाकी काहीच माहिती नव्हतं, कोणालाच मी भेटली नव्हती. त्यांचं माझं बोलणं झालं होतं आणि त्यांना हा चित्रपट आणायचाच होता. काय होतं की चित्रपट अनेक येतात, चित्रीकरण पण होतं, पण तो रिलीज होईल की नाही याची काहीही शाश्वती नसते. त्यामुळे आम्ही कलावंत पण जरा मागे पुढे बघतो की करायचा की नाही करायचा.
पण मला ह्यांच्या बोलण्यातून एक वेगळी जिद्द आणि एक वेगळी उमेद दिसायची आणि त्यांच्यासोबत काम करायला होकार दिला. आणि ही सगळी भट्टी इतकी छान जमली की त्याचं गाणं सुद्धा इतकं छान आहे. महाराष्ट्रातली जी लोककला लावणी आहे, आपला नृत्य प्रकार, त्याला वाव दिलेला आहे आणि ती स्वतः त्यांनी लिहिलेली आहे. त्याच्यानंतर अजून आमच्या सरांचं आणि माझं पण एक छान प्रेम गीत आहे, अजून एक गाणं आहे, अजून एक बॅकग्राऊंडला सुद्धा खूप छान गाणं वाजतं. त्याच्यामुळे चित्रपट सगळ्या अँगलनी सगळ्यांना व्यवस्थित, म्हणजे त्याच्यात विनोद पण आहे, कारण अर्थातच आपण ज्युनियर मकरंद अनासपुरे त्याच्यात घेतलेले आहे. कॉमेडी, घटना आणि संपूर्ण चित्रपट बघण्यासारखा आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे की घरातल्या प्रत्येक सदस्यांनी बघावा असा चित्रपट. माझी भूमिका सरांची पत्नी कुसुम ही आहे. ती सरांच्या म्हणजे रायबाच्या प्रत्येकच संघर्षात सोबत आहे. पण जसा महिलांना एक सिक्स सेन्स असतो, ती घरात सुद्धा काहीतरी स्वतःचे सल्ले देत असते आपल्या नवऱ्याला, तसंच तिचंही काही आहे. ती पण दृढ निश्चयी आहे, खूप संघर्ष करते, कष्टाळू आहे, घर सांभाळायचं आहे, कारण तिचे जे रायबा आहे, तिचे साहेब ते बाहेरच सांभाळतात, त्याच्यामुळे तिला सगळं घरातलं एकदम व्यवस्थित सांभाळायचं आहे. अशी ही एकदम कणखर भूमिका माझ्या वाट्याला आली कुसुमची, सरांच्या पत्नीची. आणि मी इथे या मंचावरून माझ्या निर्माते लेखक जे आहेत त्यांनी माझी या चित्रपटासाठी निवड केली. माझे सहकलावंत संजय ठाकरे, विनोद दादा, सगळ्यांचं मी खूप आभार मानते की त्यांनी मला या चित्रपटात संधी दिली काम करण्याची.
अपघाती त्यांचा मृत्यू झाला. मित्रच होते ते. म्हणजे दुःखाची गोष्ट आहे की त्यांच्या घरी आम्ही शूट केलं. बंगला त्यांचा होता, त्यांनी बरेच त्यांच्या प्रॉपर्टीज आम्हाला दिल्या होत्या, परंतु काही कालांतराने त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये काही विघ्न आलं आणि ते न झालेली घटना घडली, त्याबद्दल निघून गेले. परंतु आजही रायबाचा त्यांचा खूप मोठा वाटा आहे की त्यांनी आम्हाला सगळं प्लेस उपलब्ध करून दिले. पण ते मनात ते राहते, पण त्यांनी श्रद्धांजली आम्ही आमच्या त्यांच्या फिल्ममध्ये त्यांना दिलेली आहे. आमच्या अजून एक दोन कलावंत त्या फिल्म त्यांनी काम केलं, ते पण आमच्या यातून निघून गेलेले आहे. त्या कलावंतांना सुद्धा आम्ही श्रद्धांजली अर्पित केलेली आहे. आता त्या हे डायरेक्टर आपल्या सई दत्त आहे, तुम्ही यांनाही प्रश्न विचारा. फायदाचा विषय आहे आपल्या फिल्ममध्ये, आपला फिल्म कुणाचा फायदा करण्यासाठी आहे, पण आपला फिल्म तुमचा प्रश्न सुंदर प्रश्न विचारला, मला अपेक्षा त्या प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. ऍक्च्युली कार्यकर्त्याला माझं म्हणणं आहे, मी पण एक कार्यकर्ता आणि आपण ज्या ज्या फील्डमध्ये असतो त्या त्या संघर्ष आहे आणि कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो. मग सरांनी सांगितलं, कार्य करत करत काहीच कार्यकर्ते खूप हुशार असतात, त्यांना सांगायला लागत ते तुपाच्या सारखेच ते चमकत राहतात, निघून जातात.
नाही, ते वरच्या साहेबांच्या मर्जीतले पण असतात ते.
पण हजार काही वरच्या साहेबाच्या मर्जीतलं पण असतात.
साहेब पण आहे तसे.
मी पण एक कार्यकर्ता आहो. मी आजही कार्यकर्ते ग्रुपला तिकीट घेतलेली आहे ग्रुपला, पण मी संघटनेवर काम केलं आतापर्यंत, तर मला संघटनेबद्दल आणि मला एका कार्यकर्त्याबद्दल मला जाणीव आहे. तर मी त्याची प्रत्येक कार्यकर्त्याची भूमिका म्हणजे एकदा थिएटरला गेल्यानंतर त्याला वाटेल की यार कदाचित माझ्यासोबत नाही घडलं असं, एक विचार करणारा एक प्रश्न त्याचा निर्माण होऊ शकतो.
पक्षाकरिता बनवलेला चित्रपट आहे.
नाही, पक्षाने बनवलं नाही, कार्यकर्ता करता बनवलं चित्रपट.
वो होता है कि जो मुझे याद आ रहा है, जो सचिन सर की विशेष होता है, एक फिल्म खत्म करना है, फिर अभी चल रहा था जाने के मदद लोग साथ आते हैं और कारवां बनता गया। ये कहानी इनके जहन में बहुत टाइम से चल रही थी। इन कार्यकर्ता रह के और पक्ष के कार्यकर्ता रह के जो चीजें देखी है अपनी आंखों से, वो सारी चीजें इनके जहन में चल रही थी। और हमारी मुलाकात में उसके बाद उन्होंने कहा कि सर, इसको हम लोग फिल्म के माध्यम से कहीं ला सकते हैं। मतलब प्लॉट बहुत अच्छा है सर, इसको डेवलप किया जाए, सचिन सर ने इसको डेवलप किया, तो वहाँ से वो कहानी शुरू हुई। उसके बाद में लोग ऐसे मिलते गए, तो ये आप मतलब एश्योर कर सकते हैं कि इसमें 97% आर्टिस्ट जो है वो अपने नागपुर के हैं। 97% आर्टिस्ट नागपुर के ही हैं। नागपुर के उनमें से सिर्फ 3 आर्टिस्ट बाहर के हैं। संजय सर मुंबई से हैं, दीपक शेट्टी सर मुंबई से हैं और एक बाबू मुंबई से है। वो बस जलगांव। उसके बाद सारे आर्टिस्ट नागपुर और नागपुर के आसपास। तो अच्छी टीम बनी, अच्छा सब काम हुआ और फिर वहाँ आपके सामने पहली बार कटाना को सारे लोगों को दिया है आपके सामने, बस यही चीज है।
सगळ्यांचे खूप आभार. आणि आमचे सगळे इथे मंचावर उपस्थित सगळे डायरेक्टर, ऍक्टर आणि सहकारी, लहान छोटी मैत्रिणीसारखी आहे आमची संस्था. खूप वर्षापासून आम्ही एकत्र काम करत आहे. हा पिक्चरमध्ये माझी विलनची भूमिका आहे, पण खलनायक भूमिका आहे. मोठं म्हणजे मी आधी सचिन सरांना ओळखत नव्हतो. त्यांनी माझ्या कास्टिंग कोणी सांगितलं त्यांना म्हणून केलं आहे. तर ठीक आहे, त्यांच्या या माझ्यावर मेहरबानी झाली असं मला वाटलं आणि मला त्यांनी हा रोल दिला की त्याबद्दल माझं त्यांचे आभार मानतो. ऍक्च्युली ना हा पिक्चर रिलीज होतोय याचा सर्वात जास्त आनंद आमच्या कलाकारांना असतो. कारण काय, नागपूरला बरेच कलाकार चित्रपट तयार होतात, खर्च होतो आणि प्रोडक्शन पासून तर रिलीज होईपर्यंत कोलॅप्स होतो. ते सगळ्यात मोठं दुःख कलाकारांचं. त्यांनी काय केलं आहे हे पडद्यावर यासाठी तोही उत्सुक असतो आणि पैसा लावणारे उत्सुक असतो, पण माहिती नाही का होतं, काय आहे हे याच्यातली तो मला माहिती नाही, कारण मी या प्रकारात कधी केलेला विचार केला नाही. पण हा पिक्चर रिलीज होत आहे त्यासाठी मला खूप मोठा आनंद होता. त्याचे धन्यवाद. मी या सगळ्या टीमला दिव्या गोंगाव सर यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आमचे सचिन सर आहे, अख्तर सर आहे, की हा पिक्चर रिलीज होतो आणि मुख्य म्हणजे आता हा चित्रपट नागपुरात होत आहे आणि नागपुरात पूर्ण तयार झालेला आहे. आणि मुख्य म्हणजे एका पॉलिटिकल असलेल्या कार्यकर्त्याच्या आयुष्यावर आहे. आणि ते खरं कसं असतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण ते पडद्यावर कसं रंगवलं आहे हे बघण्यासाठी तरी आपण तो अवश्य पाहावा. कारण हा माझ्या मते कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो, एक दोन वरती जातात, बाकी ते मागून करून चापलूसी करणार आहे. पण खरा कार्यकर्ता जो असतो ना, घरदार सोडून काम करणारा पक्षासाठी, तो मात्र तो तिथेच असतो जिथून त्यांनी सुरुवात केलेली असते. आणि हे सगळं बघण्यासाठी आपण थिएटरमध्ये अवश्य यावं, बघावं आणि याच्या प्रतिक्रिया आम्हाला द्याव्या. धन्यवाद.